नमस्कार मित्रांनो, पाऊस जोरदार सुरू झाला आहे आणि पाणी पण भरपूर भरलेलं आहे. त्यामुळे आज आपण रात्री जाणार आहोत खेकडे पकडायला, मासे आणि खेकडे. पाऊस जोरदार झाल्यामुळे त्यांच्या बिळांमध्ये पाणी गेल्याने खेकडा हा बाहेर येतो आणि आपण त्याला आज पकडायला जाणार आहोत. तर चला तर बघूया, खेकडे पकडतो आणि किती खेकडे आपल्याला मिळतात आणि त्याची रेसिपी. रात्र झालेली आहे, आता आपण बाहेर निघालो. हे बीळ आहेत, याच्यामध्ये खेकडे दिसत आहेत. पण खेकड्याच्या बिळामध्ये जेव्हा पाणी जातं तेव्हा तो बाहेर येतो आणि आत्ताचे खेकडे हे पिल्लं सोडण्यासाठी बाहेर येत असतात. त्यामुळे जर तुम्ही खेकडे पकडले तर त्यातील पिल्लं सोडायला विसरू नका, जेणेकरून त्यांची संख्या वाढेल. चला तर रात्र झाली, आपण निघालो. आता आपल्याला बिळांमध्ये खेकडे दिसत आहेत, पण ते बाहेर न आल्यामुळे आपण नदीच्या पाण्याच्या प्रवाहामध्ये जाऊन खेकडे पकडणार आहोत. पुढे गेल्यावर तुम्हाला दिसेलच. हा बघा, पहिला खेकडा बसलेला आपल्याला, पुष्कळ मोठा आहे हा. आणि आपली लाईट गेल्यामुळे बॅटरी चार्जिंग करायची राहिली आहे, त्यामुळे आपण पुढचं मोबाईलने रेकॉर्ड करू शकलो नाही. तरी पण आपल्याला एवढे खेकडे मिळाले आहेत आणि त्यांना आपण साफ करून घेतलेलं आहे. हा सर्वात मोठा लेंगा आहे खेकड्याचा. त्यानंतर त्याचे बारीक लहान मोठे पाय आणि लेंगे आपण मिक्सरला वाटणार आहोत आणि बाकी रस्स्यामध्ये टाकणार आहोत. तर पुढे तुम्हाला बघायला मिळेल कशा प्रकारे आपण हे बनवलं आहे ते. त्यासाठी आपण घरचे मसाले घेतलेत. सुंदर असे हे खेकडे आहेत. हे बघा, हे आपण लहान लहान मिक्सरला वाटून घेऊया आणि त्याचा जो रस निघणार आहे तो आपल्याला कालवण रश्श्यामध्ये टाकायचा आहे. काही जण याला चिंबोरी बोलतात, काही खेकडे बोलतात, काही कुर्ल्या बोलतात. आपल्याला जे नाव माहीत आहे ते तुम्ही ठेवू शकता. मिक्सरला आपण वाटून घेऊया. 2 ते 3 मिनटं मिक्सर सुरू केल्यानंतर आपण मिक्सर बंद करून नंतर आपल्याला कांदा खोबरं भाजून त्याचं वाटप बनवायचं आहे. वाटपाशिवाय खेकड्याचा रस्सा खाण्याची मजाच नसते, त्यामुळे प्रथम आपल्याला वाटपही लागणारच आहे.
चला तर आपण आता गॅस पेटवून घेऊ. आपण 4 ते 5 वेळा हे धुवून घेतलेत, स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि नंतर हेच आपल्याला कालवणामध्ये टाकायचे. कमीत कमी 10 ते 15 हे खेकडे असतील. हा कांदा, टमाटर आणि खोबरं आणि अजूनही कढीपत्ता, कोथिंबीर आणि आपले मसाले, हळद, मीठ सर्व टाकून आपण याचा रस्सा बनवणार आहोत. आपण हा रस्सा स्वतः बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही पण हे बनवायला शिका, काही अवघड नसतं. कांदा भाजून घेऊया, त्यानंतर खोबरं पण अशाच प्रकारे भाजून घ्यायचं आपल्याला. हे बघा, झाल्यानंतर आपण फोडणी देऊया. कांदा, टमाटर, नंतर त्यात वाटप टाकून एकजीव करून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे सर ढवळायचं आहे. त्यात आपले सगळे मसाले, हळद, मीठ सर्व काही टाकायचं आहे. त्यानंतर हे जे खेकडे आहेत आपण धुवून घेतलेले ते यामध्ये टाकूया आणि छान असा मसाल्यांचा सुगंध सुटलेला आहे. खेकडे टाकून झाले आपले आतमध्ये. थोडंसं पाणी टाकून त्यांना शिजवून घेऊया. त्यानंतर आपण जे बारीक पायांचं मिक्सरला लावलेलं खेकड्यांचं वाटप ते टाकून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं झाल्यानंतर हे खेकडे शिजलेले आहेत आणि खमंग असा वास येत आहे. हे बघा, चला तर आपला खेकड्यांचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही पण पावसामध्ये खेकडा गरम असतो आणि शरीराला ऊर्जा देण्यासाठी याचे सेवन केले जाते. कॅल्शियमयुक्त असा खेकडा काळ्या पाटीचा हा तुम्हाला फक्त कोकणात आढळेल, बाकी ठिकाणी मोठ्या चिंबोरी म्हणून ओळखले जाणारे खेकडे असतात. हे बघा, आपण आता नाचण्याची भाकरी, कांदा आणि खेकड्याचा रस्सा आणि हा मोठा नांगा मजेशीर आपण आरामात खाऊया. व्हिडिओ कसा आवडला, कसा वाटला हे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.